Kalyan railway station परिसरातील सुरू असणारे अनैतिक धंदे, वेश्या व्यवसाय, वाहतूक कोंडी, अस्वच्छतेमुळे नागरिक त्रस्त असून नागरिकांना भेडसावणाऱ्या या समस्यांना वाचा फोडण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते राणी कपोते यांनी स्टेशनजवळ असलेल्या कपोते वाहनतळाबाहेर सहाय्यांची मोहीम राबवली असून त्या बेमुदत उपोषणाला देखील बसल्या आहेत. ऐतिहासिक kalyan शहराच्या सर्वांगीण विकास हाच ध्यास घेऊन kalyan रेल्वे स्टेशन परिसरातील व स्कायवॉकवरील अस्वच्छता व दुर्गंधी, अनैतिक धंदे, वेश्या व्यवसाय, मटका, जुगार, सट्टा, चरसी, गर्दुल्ले, अंमली पदार्थ, ड्रग्ज, MD powder सेवन व विक्री, फेरीवाले, परिसरातील वाहतूक कोंडी, परिसरातील व शहरातील अत्यंत धीम्या गतीने सुरू असलेली विकास कामे, पार्किंगची समस्या तसेच स्कायवॉकवरील व परिसरातील CCTV, public announcement system तसेच इतर गंभीर विषयांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी राणी कपोते यांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या या उपोषणाला अनेक सामाजिक संस्थांचा पाठिंबा मिळत असून नागरिकांचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
आज माझ्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. kalyan Dombivli महानगरपालिकेचा विस्कळीत कारभार सध्या चालू आहे. आयुक्त आपले नवीन आलेले आहेत. आयुक्त पॉझिटिव्ह वेने काम तर करून देत आहेत, पण खालचे जे अधिकारी आहेत, खालच्या अधिकाऱ्यांच्या आयुक्त साहेबांनी मुसक्या आवळल्या पाहिजे. म्हणजे हा गैर कारभार सगळा जो आहे तो थांबवण्यात यावा. शिवाय kalyan रेल्वे स्टेशन आणि kalyan रेल्वे स्टेशन परिसर आणि kalyanमधील इतर ज्या समस्या आहेत त्या समस्या त्वरित या सॉल्व्ह केल्या गेल्या पाहिजे. शिवाय kalyan रेल्वे स्टेशन परिसरामध्ये जो अनैतिक कारभार चालू आहे, वेश्या व्यवसाय चालू आहे, गर्दुल्ले, चरस, गांजा इतरही जे अनैतिक धंदे चालू आहेत, पोलीस कुठेतरी या गोष्टीमध्ये दुर्लक्ष करत आहेत. शिवाय स्वच्छतेचा विषय आहे, ट्रॅफिकचा विषय आहे, KDMC Dilip Kapote वाहनतळाचे काही टेक्निकल इश्यूज आहेत, इवन बाहेरच्या परिसरामध्ये जे पाणी साठतंय त्याचे काही इश्यूज आहेत. तर असं काही मी बरेच मुद्दे उचललेले आहेत. तर त्या त्या मुद्द्यांना कुठेतरी एक प्रॉपर दिशा देऊन ते फटाफट या लोकांनी सॉल्व्ह करून दिले पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. म्हणजे आज चौथा दिवस आहे, मी थकून गेलेली आहे. तर याच्यावरती काहीतरी त्वरित उपाययोजना करून हे फटाफट कामं करून घेणे गरजेचं आहे. स्वच्छता हा सगळ्यात मेन मुद्दा आहे. स्वच्छता झाली आणि हे फेरीवाले हटवले तरच kalyan रेल्वे स्टेशन परिसर कुठेतरी मोकळा श्वास नागरिक घेऊ शकतील, एवढंच माझं म्हणणं आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.